म्हसवड शहरात भरदिवसा तिघा बंदूकधारी चोरट्यांनी डॉक्टरांच्या बंगल्यात घुसून लाखोंचा मुद्देमाल लंपास केला. घटना मंगळवारी दुपारी डॉक्टर नरेंद्र पिसे यांच्या घरात घडली. त्यावेळी घरात त्यांच्या सुनबाई आणि लहान बाळ होते. चोरट्यांनी दोघांना खोलीत बंद केलं आणि मोबाईल संभाषणातून धक्कादायक माहिती उघड झाली. चोरटे मागच्या दारातून पळाले आणि बंदुकीचा धाक दाखवत दुचाकीवरून पसार झाले. म्हसवड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून सीसीटीव्हीच्या आधारे तपास सुरू आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.